सर्वांना नमस्कार. Shri Archana या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. एक असा सण ज्यात अंधारावर प्रकाशाचा विजय होतो, एक अशी परंपरा जिला गोडवा, भक्ती आणि संस्कृतीची ऊब लाभलेली आहे. होय, आज दिवाळी. दिवाळीमधल्या त्या खास घटकाची लाह्या, बत्तासे, प्रसाद, ज्याच्या मागे एक असा एक सुंदर अर्थ, एक गोड भक्ती आणि या निसर्ग एक निसर्गाशी जोडलेलं नातं. का असतात लाह्या, बत्ताशे आणि प्रसाद इतके खास? चला आपण जाणून घेऊया. काय आहे या लहा लाह्या बत्ताशाच्या पलीकडचं गूढ? चला आपण समजून घेऊया. ही फक्त परंपरा आहे, ही एक शिकवण आहे. जाणून घेऊ आपण घेणं खूप रंजक आहे. दिवाळी प्रकाशाचा, समृद्धीचा आणि आनंदाचा सण. हा सण फक्त आपल्या घरात प्रकाश लावण्यापुरता मर्यादित नाही, तर आपल्या मनाच्या गाभाऱ्यातही दिवा पेटवतो. आणि त्या दिवाळीच्या अर्चनेचा एक भाग म्हणजे लाह्या, बत्तासे आणि गोड प्रसाद. लाह्या जे आपण जास्त करून बासमती तांदळाच्या फुगलेल्या धान्याप्रमाणे पाहतो, हे केवळ एक धान्य नाही तर शुद्धता, सात्विकता, समृद्धीचं प्रतीक आहे. धान्य हे शेतीचं आणि निसर्गाचं देण आहे आणि दिवाळीच्या दिवशी जेव्हा आपण लाह्या ठेवतो तेव्हा आपण त्या समृद्धीला आदर करतो. आणखी एक खास पदार्थ म्हणजे बत्ताशे. ते गोडसर लहान लहान थेंब आपल्या मनाला आनंद देतात. त्यात गोडवा नाही तर लक्ष्मी मातेची कृपा आणि समाधानाचा संदेश दडलेला आहे. गोड प्रसाद म्हणजे आपल्या भक्ती आणि आपल्या आयुष्यातील सुख समृद्धीची इच्छा व्यक्त करणारा एक सुंदर मार्ग आहे. आपण लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लाह्या बत्ताशाचा नैवेद्य दाखवतो लक्ष्मीला. हे किती छोटंसं असतं, म्हणजे याला पैसेसुद्धा काही जास्त लागत नाहीत आणायला, बाजारात स कमीमध्ये मिळतं. दे मला तर असं वाटतं की हे कमी लाह्या आणि बत्ताशे म्हणजे गरिबाचं गरिबाचा प्रसादच आहे. म्हणजे कोणताही मध्यमवर्गीय व्यक्ती लाह्या आणि प्रसा लाह्या आणून आपण लक्ष्मीला नैवेद्य दाखवू शकतो. म्हणूनच त्या लक्ष्मी मातेने हे प्रसाद ठेवलेला आहे असंच मला वाटतं. आपण एवढे पदार्थ म्हणजे दिवाळीला असतात, पण लाह्या आणि बत्ताशेच का ठेवतो, का प्रिय आहेत? तर याचं मी थोडं छोटंसं असं हे कारण सांगितलेलं आहे की का ठेवलेलं आहे. आणि या गोष्टी आपल्याला एकत्र म्हणजे आपल्याला हे कशामुळं अजून आहे, तर आपण त्या दिवशी आपण लाह्या आणि बत्ताशे ठेवले तर ते खाण्यासाठी तर आहेच आहे आणि एक आपली विश्वास आहे, आशीर्वादाचा आणि देवाशी जोडलेला एक सेतू आहे. जेव्हा आपण देव अर्चनेनंतर प्रसाद घेतो तेव्हा आपण त्या दिवशी केलेल्या सगळ्या शुभ कामनांना आपल्या मनात स्थान देतो आणि एकमेकाशी नातं घट्ट करतो. सर्व गोष्टी एकत्र करून पाहिल्या तर असं लक्षात येतं आपल्या की दिवाळी फक्त एक सण नाही, तर आपल्या संस्कृतीतील गोडवा, आपुलकी आणि निसर्गाशी असलेले नाते याचा सण आहे. लाह्या, बत्ताशे आणि प्रसाद त्याच्या माध्यमात माध्यमातून आपण आपल्या पूर्वजांच्या शिकवणुकीला सलाम करतो. म्हणूनच या दिवाळीत जेव्हा आपण लाह्या किंवा बत्तासे हातात घेऊन गोड प्रसाद वाटतो, केवळ अन्न वाटत नाही, आपलं प्रेम, आपली भक्ती, एकता वाटते आणि त्यातूनच खरं दिवाळीचं स्वरूप उलगड उलगडतं असंच मला वाटते. आपण लाह्या आणि बत्ताशे कंप म्हणजे लक्ष्मीपूजनाला कंपल्सरीच असतात. आपण कितीतरी पदार्थ तो पेढे आणतो, केशर पेढा आणतो, सगळे पदार्थ आणतो, भारी भारीचे आणतो, पण लक्ष्मी देवीला लाह्या आणि बत्ताशेच प्रिय आहेत. आणि लाह्या बत्ताशे स्वस्तामध्ये सुद्धा मिळतात, म्हणजे कमी पैशामध्ये सुद्धा मिळतात. म्हणूनच मी मला एकदा दोनदा अजून एकदा सांगावंसं वाटतं की हे गरिबाचा प्रसादसुद्धा आहे, जेणेकरून मध्यमवर्गीय कोणी आणू शकतं आणि लक्ष्मी देवीला प्रसाद नैवेद्य दाखवू शकतो. म्हणूनच लक्ष्मी देवीला हे प्रिय आहे असंच मला वाटतं. आणि त्याच्यामध्ये काय होतं, हे आपण लाह्या आणि प्रसाद आपण लक्ष्मीपूजनाला नैवेद्य दाखवतो, आरती करतो. त्याच्यानंतर हे दाखवल्यानंतर काय असं फायदे काय होतात आपल्याला, त्याचे फायदे मी थोडक्यात इथे सांगते. शुद्धता आणि सात्विकता असते. लाह्यामध्ये काय असतं, हे प्रसाद शुद्ध आणि सात्विक मानलेले आहे, त्यामुळे आपण देव अर्चनेनंतर वाप वापरल्यावर आपल्या मनाला शांती मिळते. आणि देवीचं एक आशीर्वादाचं प्रतीकच आहे. प्रसाद म्हणजे काय, तर देवाकडून मिळालेला आशीर्वाद म्हणून घेतला जातो, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. पण परं परस्परेशी जोडणं सुद्धा असतं. हे पदार्थ आपल्या धार्मिक सांस्कृतिक परंपरेशी जोडतात, ज्यामुळे संस्कृती टिकून राहते. आणि लाह्या काय पचायला सोपं असतं, त्याच्यामुळे काय होतं म्हणजे आपल्या पोटाल पोटविकारवर सुद्धा आयु आयुर्वेदानं लाह्या चांगल्याच आहेत असं सांगितलेलं आहे पोटविकारासाठी, म्हणजे पचायला सोपा सोपेच असतात. गोड पदार्थाचं ऊर्जा स्तोत्र म्हणजे काय असते, बत्ताशे. गोड प्रसादामुळे काय होते, शरीराला ऊर्जा मिळते, आपल्याला त्वरित ऊर्जा मिळते, तो ताणतणाव कमी होतो. गोड पदार्थाने मन प्रसन्न होतं, ज्यामुळे मानसिक ताण कमी होतो. अजून एक मला सांगावंसं वाटतं की आपल्याला डिप्रेशनमध्ये सुद्धा गोड खा खायला सांगतात, कारण गोडामुळं काय असं डिप्रेशन कमी होतं असं सुद्धा मानलेलं आहे. म्हणूनच मानसिक ताण, गोड गोड जर खाल्लं तर मानसिक ताण आपला कमी होतो. आणि एकत्र येण्याची संधी असते ही दिवाळीमध्ये प्रसाद वाटून लोक एकमेका एक एकमेकाकडे जातात, एकत्र जातात, संवाद साधतात, मैत्री वाढव वाढ वाढते आणि एक एक सामूहिक एकता सुद्धा होते. समानतेचा संदेश, सर्वांना प्रसाद मिळाल्याने सामाजिक बंध दृढ होतात.
ह्या ह्याच्यामुळं ह्याचा हे एक फायदा होतो आपल्याला. लाईक करा, व्हिडिओला संपूर्ण बघा, लाईक करा, शे शेवटपर्यंत बघा आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान जगासमोर मांडू घ्या. प्रसाद म्हणजे देवाकडून मिळालेला आशीर्वाद. जेव्हा आपण प्रसाद वाटतो तेव्हा प्रेम, आपुलकी आणि सामाजिक बंध वाढवतो. दिवाळीची ही साधी पण गोड परंपरा आपल्या संस्कृतीत भरलेली आहे. ही आपल्याला एकत्र आणते, आपल्या मनाला गोडवा आणि समाधान देते. शुभ दीपावली. सर्व.